नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस याबद्दल आपण माहिती देऊ. ओके सर, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, भारतीय काँग्रेसमध्ये काय काय झालं याबद्दल थोडी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओतून देणार आहोत. ओके, आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885 मध्ये झाली होती. केव्हा झाली होती? 1885. बघा आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885. ओके, ती झाली होती 28 डिसेंबर या दिवशी झाली होती. ती मुंबईत गोकुलदास तेजपाल संस्कृत पाठशाला या शाळेत या ठिकाणी झाली होती. इथं बाहेर असं वगैरे मंडप वगैरे टाकून केली म्हणते. खरं म्हणजे याची पार्श्वभूमी अशी होती की एल.एम. ॲक्टिव्हम ह्यूम हे निवृत्त ब्रिटिश अधिकारी होते आणि ब्रिटिश सरकारचे माजी सचिव सुद्धा होते. यांनी देशाच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी, ओके, भारतीयांना एकत्र आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं होतं, सुरुवातीला इंडियन नॅशनल युनियनची स्थापना केली. काय केली? इंडियन नॅशनल युनियनची स्थापना केली. आणि मग काय झालं तर पहिलं अधिवेशन डिसेंबर 1885 मध्ये पुण्यात होणार होतं हे. ओके, पुण्यात होणार होतं. कुठं होणार होतं? पुण्यात होणार होतं. आता पुण्यात होणार होतं तर पुण्यात त्यावेळेस चालू होती कॉलरची साथ. कशाची साथ चालू होती त्यावेळेस पुण्यात? कॉलरची साथ. आता कॉलरच्या साथ असल्यामुळे तिथं अधिवेशन घेणं हे अवघड जायचं. मग काय करावं म्हणून हे अधिवेशन घेण्यात आलं होतं मुंबईला. मग मुंबईला अधिवेशन हे गोकुलदास संस्कृत पाठशाला असं म्हटलं जाते, तिथं घेण्यात आलं होतं. ओके, त्यानंतर आता खरं म्हटलं तर या काँग्रेसच्या स्थापनेबद्दल माहिती. आता काँग्रेसचे संस्थापक आणि सचिव आपल्याला असा प्रश्न विचारला तर त्यावेळेस ह्यूमच होते. कोण होते? ॲलन ह्यूमच होते. ॲलन ह्यूमच होते. आता बॉम्बेमध्ये गोकुलदास तेजपाल संस्कृत शाळेत आपण इथं केलं होतं. तर याचं जे पहिलं अधिवेशन भरलं होतं, काय पहिलं अधिवेशन भरण्यात आलं होतं ते 28 ते 31 डिसेंबर 1885 या ड्युरेशन मध्ये झालं होतं. आणि त्यावेळेसचे अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी यांना बनवण्यात आले होते. तर पूर्ण भारतातून 72 सदस्य या अधिवेशनाला गेले होते, ज्यामध्ये जसं आपण दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, दिनशाह वाचा, ओके, तय्यबजी सयानी, काशीनाथ त्र्यंबक तेलंग, गोपाळ गणेश आगरकर, न्यायमूर्ती रानडे, भांडारकर, महाजन, व्यंकय्या नायडू, ओके, हे आणि सुब्रमण्य अय्यर, वीर राघवाचार्य, आनंद चार्लू इत्यादी लोक काय केले होते, या अधिवेशनाला गेले होते. ओके, असे सुमारे 72 लोक काय होते या अधिवेशनात होते. आता कसं असते, कुठे कुठे 72 आणि तुम्ही 78 मध्ये कन्फ्युज होता, लक्षात ठेवा हा जो 78चा आकडा आहे कोणता, हा 78चा, हा 78चा आकडा म्हटलं तर काय झालं, 78 हे दांडी यात्रेला होते. कोणत्या यात्रेला होते? दांडी यात्रा, एवढं लक्षात ठेवता. ठीक आहे, ते नंतर बघू आपण दांडी यात्रा काय आहे. त्यानंतर बघा, देशाच्या राजकीय स्थितीची चौकशी करण्यासाठी एक कमिशन. आता पहिल्या अधिवेशनात काय झालं, 9 ठराव मान्य झाले, हे लक्षात ठेवजा. पहिल्या अधिवेशनात किती ठराव मान्य झाले असं. आता कोणतं अधिवेशन हे क्वेश्चन असू शकते, राष्ट्रीय काँग्रेसचं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन, आणि त्यामध्ये 9 ठराव बनले होते. जे रॉयल कमिशन होतं याची स्थापना करण्यात आली होती. आता ते रॉयल कमिशन कशासाठी स्थापन केलं हे महत्वाचं आहे की देशाची राजकीय चौकशी करण्यात यावी यासाठी हे रॉयल कमिशन स्थापन करण्यात आलं होतं. भारत नंतरचं इंडियन कौन्सिल बरखास्त करावं हेही केलं होतं. केंद्र आणि प्रांतिक विधिमंडळात लोकप्रतिनिधी घ्यावे. आता ऍक्च्युली काय होतं यामध्ये, कसं होतं, केंद्र आणि प्रांतिक मध्ये हे लोकप्रतिनिधी कमीच होते, हा लोकप्रतिनिधी घ्यावे हे ठरवलं होतं. IAS परीक्षा इंग्लंडमध्ये भारतातही घ्यावी आणि त्याचं वयोमर्यादा केलं होतं 23 वर्ष. किती करण्यात यावी म्हणते, वाढवावी एवढी. हा IAS ती जी होती की इंग्लंडमध्ये जशी आहे तसं भारतात. लष्करी खर्च करावा, त्यात इंग्लंडचाही वाटा असायला पाहिजे. पहिले काय यायचं, लष्करी खर्च करताना फक्त भारतीयांचाच वाटा. आता भारतीय मालाला रक्षण मिळेल असे धोरण ब्रिटिशांनी अवलंबलं. मिठावरील कर रद्द करावा, शेतकऱ्यावरील कर्जाचा बोजा हलका करावा, ब्रह्मदेश खालसा करू नये, हे सर्व ठराव यांनी इथं मांडले होते. ब्रह्मदेश सुद्धा काय करू नये, खालसा. आता काय झालं, काही जण ह्या काँग्रेसच्या म्हणजे हे काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस होतं यासाठी स्थापनेसाठी इच्छुक होते, काही जण या स्थापनेबद्दल विवादात होते. काय म्हणजे काही नको हे. आता नको म्हणजे कसं आहे, कोणतीही दोन बाजू असेल, याला दोन बाजू आहेत कोणत्याही नाण्याला, समजा आपण म्हणतो ना दोन बाजू आहे, एक ज्या गोष्टीने फायदा पाहतो दुसऱ्याच्यानं तोटा पाहत असतो आणि ते पाहायलाच पाहिजे त्यावेळेस होते. आता काँग्रेसची स्थापना करण्यात आली यावेळी <clears throat> मते मांडली, तर त्यापैकी एक सुरक्षा झडप सिद्धांत हा एक समोर आला किंवा तो सिद्धांतही प्रसिद्ध झाला. आता सिद्धांत म्हणजे काँग्रेसच्या स्थापनेबद्दल असा सिद्धांत मांडण्यात आला होता की ह्यूम इतर काँग्रेसची स्थापना व्हाईसराय डफरीनच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. म्हणजे आता जे ह्यूम आणि बाकीच्यांनी जे काँग्रेसची स्थापना केली असेल ते कोण म्हटलं होतं की व्हाईसराय डफरीननं म्हटलं होतं की याची स्थापना करा आणि मार्गदर्शनाखाली केली. जनतेच्या मनातील वाढत चाललेला असा जो ब्रिटिशांविरुद्ध असंतोष होता, एक सुरक्षित, सौम्य आणि शांततापूर्वक घटनात्मक मार्ग म्हणून सुरक्षा झडप उपलब्ध करून देणे हा त्यांचा मार्ग, म्हणजे झडप करून देणे. म्हणायचं काय होतं की असंतोष वाढत चालला होता जनतेच्या मनात आणि तो असंतोष कमी करण्यासाठी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. पण याच्या मागचा उद्देश हा डफरीनचा होता. ओके, म्हणजे भारतीयांना काही प्रमाणात असं वाटलं पाहिजे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही एकटे नाहीये, आम्ही आहोत तुमच्यासोबत, आम्ही जेही काही सरकार चालवत आहोत, जसं आताचे सरकार आपले करतंय की आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण ते त्यांच्या मनमानाने जेवढा कर घ्यायचा तेवढा घेतात, तशाच प्रकारे यांनी हे केलेलं आहे. ठीक आहे, समोर जाऊ आपण. आता याची सत्यता काय होती, म्हणजे आता याचा विरोधही होता, त्यानंतर फायदे सांगितले आपण, सत्यता. काही इतिहासकारांचं मत असं म्हणणं आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या मागं त्यांनी सिद्धांत हा इतिहासकारांना हा सिद्धांत मान्य नव्हता. कोणता? झडपचा सिद्धांत. हा 1858 नंतर भारतात कुठंतरी हळूहळू राजकीय विकास होत गेला, नाही तर तेच होतं आपलं साम्राज्य विस्तार आणि गुलामगिरी सारखं. राष्ट्रीय नेत्यांनी ह्यूम यांचे नेतृत्व स्वीकारले, काही नेत्यांनी नाही स्वीकारले, पण काही नेत्यांनी स्वीकारले, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये होते त्यांनी स्वीकारले, कारण की फुल नाही फुलाची पाकळी आपल्याला रस्ता भेटला होता ना, बरोबर की नाही? कारण त्यांच्या कार्याच्या सुरुवातीला ब्रिटिशांचा रोष ओढून घ्यायचा नव्हता. आता सपोज आपण काय तर ह्यूम यांना नकार दिला असता कदाचित, तर ब्रिटिश लोक आपल्यावर धावून आले असते ना, त्यांनी आपल्याला विरोध केला असता. म्हणून ह्या माणसाच्या मार्गाने आपण आपली चळवळ चालू ठेवू, असं आपल्या राष्ट्रीय नेत्यांच्या मनात काहीतरी विचार होते असे. तर काँग्रेस नेत्यांनी ह्यूम यांचा वापर एक वीज वाहक केला. आता भारतीय लोक असे बोलतात तर इंग्रज लोक असे बोलत असेल. ओके, वा वीज वाहक म्हणजे एक रस्ता पकडला असंही म्हटलं तरी चालते, बरोबर आहे ते. म्हणजे काही ना काही करणं गरजेचं होतं आपल्याला. धन्यवाद. चला नमस्कार. <clears throat>